तर आज आपल्या फार्म हाऊसमधल्या मिरच्या सगळ्या पिकल्या आता आणि त्या सुकलेल्या मिरच्या की नाही उन्हाला घालायच्या, जसं की सावलीमध्ये ते आपल्याला की नाही आता सालचिंदीचं आपण कशी तर चटणी करून ठेवतो लाल मिरच्याची, त्याच्यासाठी त्या मिरच्या ज्या आहेत ना मला तोडून घ्यायच्या आता. तर चला, भरपूर मिरची पिकली आणि तुम्हाला दाखवते किती मिरची पिकली आपल्या झाडाला ते. हां, नको. हम बोले की क्यों डाले? स्कूल जा रही? क्या ली टिफिन में, क्या ली? अच्छा, गाड़ी आई तुम्हारी?
हे आपल्या शेजारचेच लेकर आहेत, असे शाळेत जाऊ लागले, त्यांचा व्हिडिओ काढला. आणि असे लहान लेकराचा व्हिडिओ पाहिला ना की अंजलीची सई येते मला.
चला तर आपल्या फार्म मधल्या की नाही मिरच्या मस्त पिकल्या आता आणि त्या तोडून मला सावलीला सुकू घालायच्या, त्याच्यामुळे भरपूर मिरची पिकली आहे. आणि आपल्याला उन्हाळ्यात की नाही आपण लाल तिखट करतो ना, त्याला मस्त कामाला येते एकदम लाल सुरूक मिरची. तर चला दाखवते तुम्हाला किती मिरची पिकली आपल्या फार्म हाऊस. हे बघा, आपलं धोत्र्याचं झाड माग कट केलं होतं तरी ते इतकं फुटले की नाही, इतके फुलं आलेत ना ह्याला. आणि महादेवाला की नाही रोजचं असे फुलं वाहत असते. मी बघा भर सगळं कट करून टाकलं होतं, इतकं छान भिंतीला आले की नाही. हे बघा किती लसलस आले आपलं हे झाड मस्त. चला आता मी सगळी मिरची तोडून घेते, तुम्हाला दाखवते. मिरची बघा किती पिकली आहे, बघू शकताय लाल सुरूक सगळे झाड झालेत आपले. तिकडंच जाते तू कॅमेरा घेऊन. ये इकडं. जात रे थोडं. हं. जिना आहे का इथं? इथं आहे जिना. हो, इकडे इकडे या ना पिल्लू, चिरकाली इकडून इकडे. या ना खिडकीतून बघायला पिल्लू. या या थांब, चल. जमा नाही आता परत. म्हणून बसले चल. त्या सावलीला वाळू घालते हो. वर. हा देतो तोडून.
त्यांना बांधलं काय तुम्ही?
चला तर सकाळचे मॉर्निंगचे काम जे आहेत ना सगळे झालेले आहेत माझे. मी आली आता किचनमध्ये आणि एक छोटीशी टिप जी आहे ना तुमच्यासोबत शेअर करीत आहे. जशी की आपली धरायची पकड आणि चहाची चाळणी खूप अशी खराब होती आणि घासायला गेलं की ती निघत पण नाहीत. तर असं काय नाही, 8-15 दिवसाला जे आहे ना मी गॅसवर असं गरम करते, त्याच्यामधले जे आहे ना पूर्ण मळे ना तुम्ही बघू शकताय, जसं की चहापत्ती वगैरे थोडी अडकून बसती, ते घासल्यानं पण निघत नाही आणि बसणं पण निघत नाही. तर असं गरम केलं ना, थोडंसं गार होऊ दिलं आणि थोडं असं आपटिलं ना की त्याच्यातले जे एकदम क्लीन असं होऊन निघते बघा. आणि ही जे टीप आहे ना तुम्ही नक्की यूज करा आणि कोणते घासाची गरज नाही ना कशाची गरज नाही. आणि एकदम नव्यावानी जे आहेत ना आपली भांडी पकड वगैरे कडची ना एकदम क्लीन सुपर निघते. तर छोटीशी टिप जी आहे ना तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता पकडीमध्ये जे ना सगळं अडकून बसलं होतं ना, जसं की मळ वगैरे, ते सगळं जे फुगून आहे ना बाहेर निघले आणि एकदम नव्यावानी आपली पकड जी आहे ना एकदम तयार होती. आणि चला दुपारच्या जेवणामध्ये आज केलेत मी धपाटे, मस्त मेथीचे धपाटे केलेत. आणि मिस्टर मुलगा की नाही दुकानावरून मी 12-1ची टाईम झाली आणि सगळेजण जेवायला आले. तर गरम गरम धपाटे जित नाही ते मी टाकतीये. तर आज सकाळचं जे काम आहे ना मॉर्निंगचं, सकाळी 7 ते 12चं रुटीन मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. आणि या मंडळी तुम्ही पण मस्त मेथीचे धपाटे खायला आणि कद्दूचे मेथीचे धपाटे आमच्या इथं असे खूप आवडतात. आणि इकडं केलं की नाही की इकडंच खायला पाहिजे, जसं की गरम गरमच.
ते तांदूळ कोंबडे ते पातळ किती जरा.
पातळ केली की पातळ. केलं धपाटा भाकी हातात. इथं केलेत मस्त मंडळी गरम गरम असे तूप लावून आपले मेथीचे धपाटे, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं टाकून सकाळच्या जेवणामध्ये धपाटे, दही, शेंगदाण्याची चटणी आता बेत आहे. तर मॉर्निंगचा स्वयंपाक चालू आहे माझा. आणि हे खास धपाटे जे आहेत ना हे मिस्टरांसाठी तर तूप लावून केले तर एकदम पातळ कुरकुरीत धपाटे त्यांना आवडतात असे. तर इथे आता लास्ट धपाटे त्यांचे चालू आहेत, आता आले तर ते हातपाय धुस तर म्हणजे धपाटे इकडं तयार होते. बघा कसे केलेत मेथीचे मस्त गरमागरम धपाटे.
आणि चला, दुपारचे जेवण वगैरे झाले, सगळे दुकाने गेले आणि तर जिनासोबत माझी व्हायली थोडीशी मस्ती. तर चला, आजचा व्हिडिओ आम्हाला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
पिल्लू माझं पिल्लू.
शुभ दुपार सर्वांना.
अरे अरे अरे, ये इकडे ये जिनो, या या.